भविष्यात असं तर म्हंटले ना चला आता है पा, है पा, चला। बगा। बगा। हा विषय पुढे हाय पहा हे पहा बघ गेला बघा हे बघा हा काय पद्धत आहे ही काय पद्धत आहे सांगा आता कोणता नाही नाही वेगळं काहीच खातलं नाही ह्याची वेळ पाच मिनिटासाठी वाढवण्यात येत आहे अध्यक्ष महोदय सन्माननीय तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी ही जी योजना आणली ही योजना अकरा महिन्यात बंद पडली काल प्रचंड या लोकांनी आंदोलन केलं आंदोलन केल्यानंतर त्या पोरांच्या वर प्रचंड लाठीमार केला गेला बदलून काढलेत या सरकारची सेवा केल्याचं हो ते बक्षीस होत त्या फ्रॅक्चर झालीत काही पोरं एवढ्या प्रचंड कोणी काय मारतं काय तुमची सेवा केल्यानंतर अकरा महिने आणि त्यांचा पुढेच भविष्य अंधकारमय आहे का मागून त्यांनी पुढे ते असं म्हटलं गेलं याचा विचार करू आता तुम्ही म्हणलेत विचार काय करणार याचं उत्तर द्या ना अकरा महिने झाले उत्तर, उत्तर आणि या भविष्यात पाच वर्ष पूर्ण झाल्यावर पाच वर्ष पूर्ण झाल्यावर हे जे काही आता मंत्री महोदय त्यापेक्षा प्रशिक्षण जे अकरा महिने काम केले महोदय या संदर्भामध्ये सकारात्मक उत्तर देत आहेत आता युग अध्यक्ष महोदय डिजिटलायझेशन आहे माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महोदय माझा स्पेसिफिक प्रश्न आहे चारशेच्या च्या वर चारशेच्या वर असलेल्या या आयटीआय मध्ये आपण मुलांना आणि त्या विद्यार्थिनीना ज्यांना आपण म्हणून हो विजयराव हो नाना अरे बाबा हो विजयराव पाऊसीजर म्हणून अरे विजयराव नाना ऐका ना जरा आता हे लोकांचं भलत होणार आहे माझ्या प्रश्नातून महाराष्ट्राचा प्लीज ऐका दोन मिनिटं ऐका अध्यक्ष मध्ये डिजिटलायझेशन मध्ये आपण त्या आय मध्ये युग आपला पॉइंट ऑफ प्रोसीजर होता ना पॉईंट ऑफ प्रोसीजर होता आपला अध्यक्ष महोदय मी आता लक्ष्य विधि पॉइंट बोलताय आपण ऑफ प्रोसीजर बोलताय ना पॉईंट ऑफ प्रोसिजर नाही लक्ष्य विधि नाही द्या उत्तर माननीय अध्यक्ष महोदय हा फार महत्वपूर्ण विषय अरे तर ते विचारत होता आता ऐका ना उत्तर ऐका मंत्री महोदय माननीय ज्येष्ठ सदस्य आणि जयंत पाटील साहेब आणि विजय वडेट्टी साहेबने जे प्रश्न विचारले आणि माननीय योगेश सागर साहेबने जे प्रश्न विचारले माननीय माननीय अध्यक्ष मोदय एक शांतताने शांतताने ऐका त्या फार महत्वाचा प्रश्न हा मी कबूल करतो पण तुम्ही शांतताने ऐका असे माझी रिक्वेस्ट आहे एक तुमच्या शासन होता तुमच्या काँग्रेसच्या शासनमध्ये काय योजना रोजगारासाठी होती बेरोजगारासाठी होती एक मला ऐकून घ्या तुम्ही तुम्ही आता एक मिनिट एक मिनिट मिन, जयेंद्र पाटील साहेब आपण फार इंटेलिजंट आहे आपण फार इंटेलिजंट आहे माझ्या पण ऐका दोन मिनिट तुमची तीन रुपया तुम्ही महिन्याचा देत होते म्हणे एक वर्षाचे किती देत होते तुम्ही छत्तीस रुपया तीन वर्षासाठी योजना होती दहा हजार आम्ही एक महिन्याचे दहा हजार दिले माननीय अध्यक्ष मोदय तुम्ही ते योजना पण बंद केली माननी अध्यक्ष अरे माननीय अध्यक्ष मोदय जवाब तरी देऊ द्या शासन राहिला तुम्ही एकही योजना बेरोजगारी साठी रोजगारसाठी ठेवली नाही माननीय अध्यक्ष मोदय या योजना कधीही रोजगार साठी अर्पण विजय वडेट्टी साहेब ऐकून तरी घ्यावा जयंत पाटील साहेब जयंत पाटील साहेब अच्छा मला मला पूर्ण कोण द्या नंतर तुम्ही उत्तर द्यावा माननीय अध्यक्ष महोदय या योजना कधीही रोजगार साठी एम्प्लॉयमेंट साठी होती हा फक्त प्रशिक्षण साठी होती आणि प्रशिक्षण दिला महिन्यासाठी होती नंतर पाच महिना वाढून दिला आणि माननीय अध्यक्ष महोदय या योजनामध्ये मध्ये जे विद्यार्थ्यांना भाग घेतला त्यांच्या नंतर काय हा महत्वाचा प्रश्न आहे तो त्यासाठी आम्ही एक उपाययोजना केली आहे मी उपाय योजना वाचत होते परत ते पटलावर ठेवून सहा पॉइंट आम्ही तयार केला आहे प्रत्येक विद्यार्थीने त्यांचा लाभ घेऊ शकता मान्य विजय वडेट्टीवार साहेब हा योजना बंद केली जी? आज जाली है है। पासून सुरू झाली आहे ते योजनाचा लाभ आज मी घोषणा करतोय एक जनवारी पासून ज्या योजनाचे विद्यार्थी ज्या शिक्षण घेतला त्याच्यासाठी मी काही स्पेशल योजना तयार केली आहे ते अमलात येईल लक्षवेधी जोडपत्र सभागृहाच्या पटला